राम मंदिर असेल, कलम तीनशे सत्तर असेल, हे मुद्दे भावनिक मुद्दे आहेत आणि हे काही कामाचे मुद्दे नाही आहेत.
बोलतो जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा.
एक मंत्री आला, लाखो रुपये खर्च होतो याच्यावर आणि शेतकऱ्यासाठी दहा रुपये याच्याकडे.
फसवणूक करून त्यांनी जाती धर्माच्या लो- नावाखाली लोकांची अवहेलना चालू केलेली आहे. म्हणून आमचं एक ठाम मत राहील की ह्या लोकांना आता आम्ही बिलकुल फिरकू देणार नाही.
दारूवर बंदी घालायलाच पाहिजे.
ह्यो पक्ष इकडे गेला, ह्यो पक्ष इकडे गेला, ह्या चिन्हावर दावा, त्या चिन्हावर दावा.
आमच्या महाराष्ट्राच्या हक्काचे प्रकल्प गुजरातला पळवले.
जे विकासाचं स्वप्न मोदींनी दाखवलेलं होतं ते पूर्णपणे भंगलेलं आहे.
आम्हाला एखादं काम कमी झालं तरी चालतं, पण आम्ही आम्ही मोदीचे समर्थक राहणार आहे.
सरकार नुसतं रोज सरकार बदलण्यामध्ये, मंत्री खरेदी करण्यामध्ये, त्यांच्या कोर्टामध्ये गुंतलेलं आहे.
तर आपण जिथे होतो तिथेच आज आजही आम्ही आहोत.
इस वक्त राज्य में जो सरकार है, सबसे पहले तो वो अपनी नैया बचाने में लगी हुई है.
आणि टक्केवारीचं राजकारण करून इम्तियाज जलीलने आंबेडकरी चळवळीला धोका दिलेला आहे.
चोवीसची निवडणूक ही रोजगाराच्या मुद्द्यावरती होणार आहे, ही न्यायाच्या मुद्द्यावर, शिक्षणाच्या मुद्द्यावर होणार आहे.
पर्टिक्युलर एक समाज सोबत घेऊन खासदार काम करतात असा आमचा साफ आरोप आहे.
लोकसभाची निवडणूक येणार आहे, तर त्यावर छत्रपती संभाजीनगर लोकचे सर्वसामान्य लोकांची काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेऊया. ताई, मला सांगा, आता निवडणूक येणार आहे, काय काय मुद्दे राहील तुमचे?
आमचे मुद्दे हे राहतील. आमचा मुद्दा तर सगळ्यात मोठा आता सध्या वादळाचा ठरलेला आहे. आरक्षण हा आमचा पहिला मुद्दा आहे. आरक्षण दिलेलं आहे, आरक्षण राजकारणात सगळीकडे आहे, पण जो आरक्षणावर जी गदा आली, जे आता एक वादळ सुटलं रिकामं, ते कामाला काजाचं आहे. त्यांना याची आठवण नाही की आपण पंचेचाळीस वर्ष याच्यावरती राज्य केलं आणि आता पुन्हा ओबीसीच्या याच्यामध्ये घेतो. ठीक आहे, हा त्यांचा नादानपणा आहे, पण येणाऱ्या इलेक्शनमध्ये जो ओबीसीच्या बद्दलचं त्यांच्या सुविधा, सोय, शिक्षण, दवा याच्या सगळ्याबद्दल जो बोलेल, मला असं वाटतं तोच या इलेक्शनमध्ये निवडून येईल आणि तोच राज्य करेल. बोलतो जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा.
सर्वाधिक महागाईचा त्रास जास्त झाला, कारण की सरकारने एस टी अर्धी केली महिलांसाठी, पण मला असं वाटतं महिला स्वयंपाक घरात राहतात तर महिलांसाठी गॅस चारशेचा हजारवर नेऊन ठेवला आणि एस टी एस टीचं तिकीट अर्ध केलं, ते आमच्याच दृष्टीने चांगले नाही आहे. कारण की आम्हाला गॅस स्वस्त पाहिजे, खाण्याच्या वस्तू स्वस्त पाहिजे, शाळेचा शाळेचं खाजगीकरण आहे आणि शाळेमध्ये मुलांना खूप फी भरावं लागतं आहे, त्याकडं स सरकारने लक्ष द्यावं.
आमच्या इथले खासदार आता कोणत्याही पक्षाचा असो, त्यांनी प्रत्येक जी योजना आलेल्या आहेत त्या पूर्ण करायला पाहिजेत. तर त्यामुळं काय होतं की ते काम अर्धवट राहतात. म्हणून आमच्या हा संभाजीनगर शहरामध्ये पाणी प्रश्न, सात दिवसाला पाणी येतं. त्यामुळं काय होतं की महिलांना जास्त त्रास होतो, महागाई आहे. मला तर असं म्हणायचं की मोदी सरकारने शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि के जी टू फायनलपर्यंत शिक्षण फ्री केलं पाहिजे.
कुणी का पक्ष, कोणत्याही पक्षाचा खासदार असो, त्यांनी फक्त आपलं शहर आपली जनता हे धोरण ठेवून सर्व नागरिकांना सर्व सुविधा मिळाल्या पाहिजे. आज प्रा पाण्याचा प्रश्न इतका ज्वलंत आहे शहरामध्ये, म्हणजे आठ दिवसातून एकदा पाणी येतं. मी नगरसेविका आहे. आम्ही दहा वर्षापासून सभागृहामध्ये हा मुद्दा मांडतो, परंतु अजूनही पाण्याचा प्रश्न बारा वर्षापासून सुटलेला नाही. नागरिकांना सध्या फक्त पाणी हवं आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की महागाई, सध्या तेल महाग, गॅस महाग, पेट्रोल महाग, शालेय शिक्षण महाग, शाळेंचं खाजगीकरण हे रद्द करावं आणि सर्व शाळा ह्या सरकारी आणि एकाच लेवलच्या, म्हणजे स्टेट लेवल तर स्टेट किंवा सी बी एस ई तर सी बी एस ई, एकच पॅटर्न वापरण्यात यावा अशी मला विनंती आहे. म्हणजे तिथं शिक्षणाच्या बाबतीत मतभेद होणार नाही, विद्यार्थ्यांना सर्वांना एकच शिक्षण धोरण अवलंब पाहिजे.
तर असं वाटतं मला, आपल्या राज्य सरकारने दारूवर बंदी घालायलाच पाहिजे, जेणेकरून अनेक स्त्रियांचे संसार उद्ध्वस्त होतात दारूमुळे. मुलांचं शिक्षण आहे, बाकीचं राहणीमान आहे, सर्वच गोष्टी म्हणजे माणसावर अवलंबून राहतात, पण दारूमुळे खूप स्त्रियांचे संसार उद्ध्वस्त होत आहे. मला तरी असं वाटतंय की या सरकारने आता दारू बंद करायलाच पाहिजे, जेणेकरून स्त्रियांचे संसार उद्ध्वस्त होणार नाही.
समाधान आहोत आम्ही, थोडंफार कमतरता राहतात. घरातले काम आपण काही पूर्ण करू शकत नाही. जो जे आता हे जो देश चालवत आहे मोदीजी, खरंच खूप चांगलं कार्य आहे त्यांचं. थोडंफार मागे पुढे होत राहतं, पण कौतुकास्पद आहे. जे आज बघा, आज राम मंदिरासाठी आज रामाला न्याय भेटलेला आहे. आम्हाला एखादं काम कमी झालं तरी चालतं, पण आम्ही आम्ही मोदीचे समर्थक राहणार आहे. आमची महागाई वाढली तरी चालेल, पण आम्ही मोदीचे समर्थक राहणार आहे. कारण भरपूर चांगल्या पण गोष्टी होतात. आठ दिवस पाणी येतं, ठीक आहे, पण आपण पाण्याला स प्रत्येक गृहिणीने काळजी पण घ्यायला पाहिजे. नळाची तोटी बंद करायला पाहिजे. आपलं पाणी झालं तर आपण रोड धुतो, गाड्या धुतो, हे प्रमाण थोडं थांबायला पाहिजे. आपण स्वच्छतेवर बोलतो, आपला कचरा आजूबाजूला फेकतो. आपण आपली स्वच्छता ठेवली, भारत देश काय सगळं स्व स्वच्छता होईल.
मुख्य मुद्दा माझा संविधान बचाव आहे आणि जो संविधानाला मानेल त्याला मी मतदान करेल, जो संविधान वाचवेल त्याला मतदान करेल. लोकशाहीसाठी जो संघर्ष करतो, लोकशाही ज्याला हवी आहे त्यांच्या बाजूशी आम्ही आहोत. हुकुमशाही प्रवृत्तींच्या आम्ही विरोधातले आहोत, एकाधिकारशाहीच्या विरोधातले आहोत. त्यामुळे सध्याचं जे राजकारण आहे ते सगळं हुकुमशाही प्रवृत्तीचं आहे, एकाधिकारशाहीकडे चाललेलं आहे. मग ते केंद्रातलं असू देत किंवा राज्यातलं असू देत.
हे बघा, हा भारत देश आपला युवकांचा भारत आहे, हो की नाही? आजचा युवक किती सजग आहे सगळ्या बाबतीत. मी अशा मताची आहे की परिस्थिती बदलता येत नाही ना, मनस्थिती बदलावी. तर मला नक्की वाटतं की ही मुलं, तरुण मुलं मुली हे नक्की मनस्थिती बदलतील आणि तुम्हाला बदल झालेला नक्की दिसून येईल. मी पॉझिटिव्ह विचारसरणीची आहे, मी हे बघते सगळं, त्यामुळं मला वाटतं की हे होणं गरजेचं आहे, असंच व्हायला पाहिजे.
नाही नाही, कोणाबरोबरही युती करू दे, परंतु राष्ट्राचा विकास आणि जे प्रश्न महत्त्वाचे आहेत ते सुटले पाहिजे. युती कोणाबरोबर करू दे, फक्त जनतेचा विकास हा महत्त्वाचा वाटतो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये आपल्या जे काही महायुतीचं सरकार आहे, सरकारने खरोखरच आज चांगले निर्णय घेतलेले आहेत. आदरणीय अजित पवार असतील, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेबांचे जे काही काम आज राज्यात विकासाची गंगा वाहतीये ते लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करू.
आम्ही सगळ्यांनी वोटिंग करताना जो नेता सकाळी सहा वाजता काम करतो, विकासाच्या दिशेने धावतो, अशा दृष्टिकोनाने जे काम करते आदरणीय अजितदादा, त्यांचे काम बघून आम्ही युवक वर्ग सगळे आम्ही त्यांच्या त्यांना मतदान करणार आहोत.
सध्याचे खासदार माननीय इम्तियाज जलील साहेब आहेत आणि मला असं समाधानकारक त्यांचं काम असं वाटत नाही. येणाऱ्या काळामध्ये निश्चितच या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये महायुतीचा खासदार निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
आमच्याकडे ही मागणी आहे की बाबा दुष्काळ आहे आमच्या महाराष्ट्राला, मराठवाड्याला, पाऊस नाही, पाणी नाही, माल सगळे चालले गेले. तसं आम्हाला असं आहे की बाबा आता जे सरकारनं आम्हाला काही मदत करायला पाहिजे, जे कर्ज आहे ते माफ करायला पाहिजे, काही द्यायला पाहिजे.
कुठं झाले नाही तर म्हणले तर आम्ही शेतकऱ्यासाठी करतो. आमच्या मालापुरे सरडी ते दाखिले तर परत ते सत्तर साहेब इथे इथं आलेले पळशील आमच्या गावाला. इथं असंच म्हणलं बाबा पुरे माफ करीन असं करीन, कुठं कुठं माफ केलं ते ना, काहीच नाही. शेतकरी फक्त वाट पाहिले, आपली पुरी शेतकरी थांबले होते आम्ही इथे परत. बस सत्तर साहेबाला भेट घेऊ त्याची, अरे बोलू बाबा त्याला काय आमचं काय समस्या आहे तेवढी मिटवा, ते आलेच नाही इथं.
आम्हाला हीच अपेक्षा आहे बुवा, ह्या दोन हजार तेवीसमध्ये भयंकर दुष्काळ पडलेला आहे, ते आमची अशी मागणी आहे, आमचं कर्ज माफ व्हावा, आम्हाला काही अनुदान, आमचं शेतीचं अनुदान द्यावं लवकरात लवकर. आमच्या गुरांना चारा नाही आहे, पाणी नाही आहे प्यायला, त्याची बी काही समस्या सोडवावी सरकारनं, एवढंच आमची अपेक्षा आहे.
प्रश्न काही सुटले नाही, पण दुष्काळाची झळा जास्त शेतकऱ्याला पोहोचली या तेवीसमध्ये आणि नंतर अवकाळी आलं, त्याच्यात बी शेतकऱ्याचं नुकसान झालं. त्याच्यासाठी काहीतरी शेतकऱ्याला मदत द्यायला पाहिजे होती, अजून काही पोहोचली नाही.
सध्याचं जे काही राजकारण आहे ना, ते फक्त तुम्हाला सांगतो मी आश्वासनाची खैरात संबंधित मंत्री देत आहे आणि पूर्णत्वाला काही करत नाही. तुम्हाला सांगतो मी, शेतकऱ्यांची या दोन हजार तेवीसमध्ये एवढी भयान परिस्थिती झालेली आहे. एक तर मराठवाड्यामध्ये पाऊस पडला नाही, त्यामध्ये संभाजीनगर जिल्ह्यात तर अजिबात नाही आणि त्यामुळं शेतकऱ्यांची पूर्ण पिकं वायाला गेलेले आहे. शेतकऱ्यांनी जो विमा भरला होता तो विमा अ, काही का कार्यकर्त्यांनी भांडून तो पंचवीस टक्के अग्रिम द्यायला लावला. कंपन्या इतक्या मुजोर आहे आणि त्यामध्ये अ, मंत्र्यांची आणि कंपन्याची मिक्सिंग आहे, ते एकमेकाला मिक्सिंग करून आणि तिकडेच विमा गायब करतात. शेतकऱ्याच्या पदरात एक रुपया पडून देत नाही. दुसरी गोष्ट, शे दुष्काळ जाहीर केला आणि त्या दुष्काळाचं अनुदान एक रुपयासुद्धा अजून भेटला नाही. खरीप हंगाम संपला, रब्बी सुरू झाला, त्या रब्बीमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो मी, पाऊस न पडल्यामुळं रब्बीची पिकंसुद्धा जास्त पेरणी झालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेलं आहे. सरकारकडून एवढी अपेक्षा आहे, या सरकारने जे बोललं तसं केलं पाहिजे.
तर आता तीन पक्ष एका ठिकाणी एका ठिकाणी पैसे खर्चाला देऊ म्हणते आणि एक मंत्री आला, लाखो रुपये ख खर्च होतो याच्यावर आणि शेतकऱ्यासाठी दहा रुपये याच्याकडं.
एक मंत्री आला की कोटीनं पैसे खर्च होते आणि शेतकऱ्याला द्यायचं म्हणलं की पैसे नाही आमच्यावर, पैसे नाही आमच्यावर. शेतकरी मरायला आले आणि शेतकरी मेले, पण कुठं राजकारण तुम्ही?
आणि आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब हे वरच्या लेवलला काय करते हे माहीत नाही, पण खालच्या ग्राउंडला हे सरकार नुसतं रोज सरकार बदलण्यामध्ये, मंत्री खरेदी करण्यामध्ये, त्यांच्या कोर्टामध्ये गुंतलेलं आहे. वास्तविक पाहता हकीकत आमच्या गावाचीच घ्या, पळशीची कांदा उत्पादक शेतकरी कांद्याला अर्धा एक तर पाण्यासाठी वळून गेलं आणि हजार बाराशे रुपये भाव देतात. आणि कशामुळे नुकसान आहे? निर्यातमुळं. निर्यात बंदी केल्यामुळं हे शहरी सरकार आहे त्यांना पोचवतो, आमच्या शेतकऱ्यासाठी काहीच नाही. राहायला औरंगाबाद तालुका, संभाजीनगर तालुका आहे, दुष्काळ पुकारला पण एक रुपयाची मदत नाही, कुठंही पाणी नाही. आज जे पा दिसतं आपल्याला पीक कशामुळे, हा पाऊस पडला उशिरा. आणि आमचं म्हणणं आहे सरकार तर नुसतं घोषणाबाजी करतं, त्या सगळ्या लोकांचा प्रश्न आहे याच्यात, हे आरक्षणाचा प्रश्न आहे, त्या अंगणवाडीचा प्रश्न आहे, नोकरीवाल्याचा प्रश्न आहे, पेन्शनचा प्रश्न आहे. सरकार हे सगळ्या बाबतीत अपयशी आहे असं आमचं म्हणणं आहे.
आमचे मुद्दे एकच आहे साहेब, आमच्या शेतकऱ्याला पूर्ण सहकार्य करायला पाहिजे या सरकारनं, आणि हे सरकार करीत नाही. याचा मुद्दा असा आहे की बाबा याचे फक्त याची आज जवळजवळ तुम्हाला सांगतो की पाच तीन वर्षापासून ते चार वर्षापासून याची भांडणं चालली आणि ह्यो पक्ष इकडे गेला, ह्यो पक्ष तिकडे गेला, ह्या चिन्हावर दावा, त्या चिन्हावर दावा, आणि हे कवर चालायचं. शेतकऱ्याकडं आमच्याकडे लक्षच नाही आहे. आणि बाकीचं आता मतदान करायचं कोणाला हेच आम्हाला समजत नाही. आणि ज्यावेळेस करा ठरलं तर आम्ही बरोबर करणार आहे.
सध्या मतदान करण्यासाठी विद्यमान सरकारकडे आणि विरोधकांकडे कुठलाच मुद्दा शिल्लक नाही आहे, कारण आज देशामध्ये धर्माच्या नावावरती अराजकता माजवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. त्यामुळे सगळं लक्ष हे धर्माच्या मुद्द्यांकडे केंद्रित झालेलं आहे. मूळ जो विकासाचा मुद्दा आहे, जे विकासाचं स्वप्न मोदींनी दाखवलेलं होतं ते पूर्णपणे भंगलेलं आहे. आज देश महागाईमध्ये बुडालेला आहे. बेरोजगारीच्या प्रश्नाच्या भोवती युवक हवालदिल झालेले आहेत.
गेल्या पाच वर्षाचा जर विकासाचा जर आपण विचार करायला गेलो तर आपण जिथे होतो तिथेच आज आजही आम्ही आहोत. म्हणजे झिरोपासून सुरुवात झाली होती. इलेक्शन झाल्यानंतर जे प्रतिनिधी आपण जनता निवडून देते त्या प्रतिनिधींनी जे झिरोपासून जी सुरुवात केली होती, आज आम्ही झिरोवरतीच आज इथे उभा राहून तुमच्याशी संवाद साधतोय. येणाऱ्या इलेक्शनमध्येही या सगळ्या गोष्टीचा जनतेने विचार केला करायला हवा. महिलांची सुरक्षा असेल, आपल्या तरुणांचे युवकांचे बेरोजग बेरोजगारीचे प्रश्न असतील. आपण बघितला वेदांतासारखे मोठे मोठे प्रकल्प महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या हक्काचे जे प्रकल्प होते, जे आमच्या तरुणांना, आमच्या महाराष्ट्रातल्या तरुणांना रोजगार देणारे जे प्रकल्प होते, ते प्रकल्प आमच्या महाराष्ट्राच्या हक्काचे प्रकल्प गुजरातला पळवले. हे असंच झालं की गुजरात तुपाशी, आमचा महाराष्ट्र मात्र उपाशी. आमच्या महाराष्ट्राच्या वाट्याला कायम त्यांनी दारिद्र्य दारिद्र्य स या सरकारने दाखवलेलं आहे. या सरकारकडून काहीही आश्वासक धोरणं इथं अंमलबजावणी त्याची करण्यात आलेली नाही आहे. मी एक महिला, एक मुलगी आहे, मी पाणी भरायला रोज उठते. आमच्या मी बेगमपुरा भागामध्ये राहते. आमच्या एरियामध्ये रात्रीच्या अडीच आणि तीन वाजेला पाणी येतं.
ज्या दिवशी पाणी येणार त्या दिवशी आमची झोप होत नाही.
अ, इथल्या विद्यमान खासदारावर आम्ही कुठल्याही प्रकारचं संतुष्ट नाहीत. इथल्या विद्यमान खासदारांनी जे चांगले कामं करायला पाहिजे त्याच्यापेक्षा त्यांनी वैयक्तिक किंवा त्यांच्या पक्षाचा अजेंडा राबवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे आम्ही या इथल्या शहराच्या खासदारावर म्हणजे आम्ही त्यांच्या कामावर अत्यंत नाखुश आहोत. त्यांनी जे काम केलं आहे त्या कामात त्यांनी म्हणजे ते एक उच्च शिक्षित होते, आम्हाला त्याच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा होत्या की ते शहराच्या बदलात या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर काम करतील, पण त्यांच्याकडून कुठल्याशा प्रकारे कुठलंही काम झालेलं नाही.
इम्तियाज जलील साहेबांनी काम केलेलं आहे आणि ते आज दिसत आहे औरंगाबाद शहरामध्ये. आपण आज रस्त्याचे इन्फ्रास्ट्रक्चर बघा, बाकीच्या सोयीसुविधा बघा, काही स्कीम्स बघा, त्यांनी आणलेलं आहे. एक आमच्याकडे खूप मोठी शोकांतिका अगोदर होती की आमच्याकडे कोणत्याही प्रकारच्या एम I D कंपन्या येत नव्हत्या, कारण की आमच्याकडे कमिशनचे खूप लोक या ठिकाणी मागायचे. जेव्हापासून एक खासदार आले तेव्हापासून औरंगाबादमध्ये कमिशन मागणारे लोक कमी झाले आणि त्यामुळे एम I D सीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कंपन्या वाढल्या.
इस वक्त राज्य में जो सरकार है, सबसे पहले तो वो अपनी नैया बचाने में लगी हुई है. जब सरकारों को ये चाहिए कि अपने राज्य का स्तर बढ़ाए, वो सरकारें अपना स्तर बनाने के लिए आपस में लड़ रही है. इन दिनों आप देख रहे हैं, हमारे पास जो पार्टियां सत्ता में है वही पार्टियां अपोजिशन में बैठी हुई है. जो है तो शिवसेना के दो हो चुके हैं. शिवसेना हमारे पास सत्ता में भी है, शिवसेना हमारे पास अपोजिशन में भी है. राष्ट्रवादी कांग्रेस हमारे पास सत्ता में भी है और राष्ट्रवादी कांग्रेस ही हमारे पास अपोजिशन में भी है. महाराष्ट्र का इन दिनों जो राजकीय जो हालात हो चुकी है पॉलिटिकल लेवल पर, वो इतनी नीचे आ चुकी है, इतने नीचे स्तर पे आ चुकी है कि महाराष्ट्र का अपना कोई ज़ाती विकास नहीं है. हर पार्टी का आदमी, चाहे वो किसी भी पार्टी से आता, वो सिर्फ अपनी विकास की बात कर रहा है, जनता की विकास की बात नहीं कर रहा है.
मोदी साहेबाला एकच विचारायचं म्हणायचं आहे मला की बाबा, मागील तुम्ही दोन हजार चौदापासून बघताय, तुमच्या खात्यामध्ये पंधरा लाख येणार आहेत, अं, विद्यार्थ्यांना नोकरीचे आमिष दाखवले तुम्ही, अडीच अडीच कोटी तुम्हाला येऊन ही नोकरी लाएंगे बोले हो. आणखीन एकाही बेरोजगारांना नोकरी त्यांना दिलेली नाही आहे. त्यांना एवढंच सांगायचं आहे, ही जुमलेबाज सरकार आहे, हे जास्त दिवस टिकणार नाही आहे. आम्ही त्यांना कदापि यापुढे निवडून देणार नाही.
आता हे केंद्राचं जे सरकार आहे हे विकासाचं आश्वासन देणारं सरकार आहे. आम्हाला विकास करणारं सरकार पाहिजे, आश्वासन का देणारं नको. यांच्या नुसता प्रचारावरती खर्च होत आहे, कामं कमी आणि प्रचार जास्त आहे. आज महाराष्ट्रामध्ये आणि सबंध देशामध्ये अन्न, वस्त्र, निवारा, रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण, रोजगार, मैदाने, ग्रंथालय, बाजारपेठा या प्रत्येक बाबीमध्ये आज या ठिकाणी समस्या आहेत. आज त्या ठिकाणी शिक्षणाचं मोठ्या प्रमाणामध्ये खाजगीकरण होत आहे. विद्यापीठात सामूहिक विद्यापीठं स्थापन केले जातात, खाजगी विद्यापीठं स्थापन केले जातात. हे खाजगी विद्यापीठं स्थापन करणं हे त्यांना स्वायत्तता देत आहेत आणि ते विद्यापीठ आज त्यांना वाटेल ती फी स्ट्रक्चर ते उभा करणार आहेत आणि विद्यार्थ्याकडून वसूल करणार आहेत. राम मंदिर असेल, कलम तीनशे सत्तर असेल, हे मुद्दे भावनिक मुद्दे आहेत आणि हे काही कामाचे मुद्दे नाही आहेत. हे राम मंदिर हे जे आहे हे ध-, ध्रुवीकरण, धार्मिक ध्रुवीकरण या देशामध्ये या भाजपाच्या सरकारने लावलेलं आहे आणि भावाला भावापासून तोडण्याचा प्रयत्न हे भाजपाचं सरकार करत आहे.
ते कुठलाही विकास काम असं म्हणता येणार नाही. राम मंदिर बनवलं, हे बनवलं, पण तुमच्यातला राम कुठं गेला?
तुमच्यातला जर खरा पाहिला तर आपल्यातला राम हा कुठंतरी हरवला आहे किंवा दुसऱ्याला दाखवायचं राम मंदिर आम्ही बनवलं हे करून आणि जनतेचा पैसा लुटून तिथं खायचा, ही गोष्ट एकदम चुकीची आहे. म्हणून राम मंदिर बनवलं आणि तीनशे सत्तर हटवलं म्हणून आता नरेंद्र मोदी परत आता लोकांना फसवणं, हे लोकांना नरेंद्र मोदींना आता विसरून जावा.
कारण मुळात कसं आहे, राज्यात विरोधकच नाही. विरोधक जर काँग्रेस, राष्ट्रवादी म्हणजे ज्या लोकांनी विश्वास टाकून मतदान दिलं, काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, सेना असो, आज ते लोक मतदाराला विश्वासघातकी झाली. कारण यांनी एकमेकांना विरोध करून आज हे सर्वजण एकत्र सत्तेत आहेत. राज्यात विरोधकच नाही आणि विरोधक नाही तर हे विश्वास हरता आहे का? हे विश्वासाला पात्रच नाहीत. म्हणून महाराष्ट्रातल्या मतदारांनी आता हे ठरवणं गरजेचं आहे की यांना आपण मतदान का द्यायचं आणि कशासाठी द्यायचं. जर विकासच नाही, जर रोजगारच नाही, तर आम्ही यांना मतदान का द्यावं? कारण हे सत्तेत सत्तेत सामील होण्यासाठी हे एकमेकांच्या गळ्यात पडतात आणि एकत्र विरोधक आणि हे एकत्र येऊन सत्तेत बसतात. अशा लोकांना आम्ही का मतदान द्यायचं, हाच माझा मूळ प्रश्न आहे.
पाणी पुरवठ्याची विकासाची योजना असेल, ड्रेनेज लाईनचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, या सगळ्या योजनांमध्ये इम्तियाज जलीलांची भागीदारी आहे आणि टक्केवारीचं राजकारण करून इम्तियाज जलीलनी आंबेडकरी चळवळीला धोका दिलेला आहे.
दाखवा ती कुठे भागीदारी दाखवा ना. आरोप आरोप
त्याच्यामुळे इथून पुढे इम्तियाज जलीलला आंबेडकरी चळवळीचा एकही माणूस मतदान करणार नाही अशी आमची भूमिका आहे. औरंगाबादच्या इतिहास कोणीच नाही.
इम्तियाज जलील साहेबांनी मतदान केलं, त्यामुळे आज आपण जो बुद्धविहार आपलं बुद्धलेणीचं बघितले, हा जो परिसर कोण डेव्हलप केला असेल, आतापर्यंत आतापर्यंत एवढे लोक एवढे आमदार खासदार येऊन गेले, कोणी त्यांनी फंड दिला नाही, कोणी फक्त गप्पा मारल्या.
वर्षाच्या निवडणुकीला चार महिने शिल्लक असताना निवडणुकीला चार महिने शिल्लक असताना त्या ठिकाणी काम झालेलं आहे.
फक्त पहिल्यांदा या ठिकाणी बुद्धलेणीला जर कोणी फंड दिला असेल तो पण खासदार इम्तियाज जलील साहेबांनी दिला, बाकी कोणी दिला नाही आतापर्यंत.
या यापूर्वी बरीचशी कामं झालेली आहे आणि
कोणी केलं सांगा तुम्ही. आणि प्रत्येक एरियामध्ये बुद्धविहार सर्वात जास्त झाले होत असतील तर फक्त हे खासदार इम्तियाज जलील साहेबांचे होत आहे.
बुद्ध लेणीवरच्या विकासाच्या कामाचा ठेकेदार कोण आहे, तो एम I एमचा कार्यकर्ता आहे का, एवढं तपासलं का?
अरे ठेकेदाराचा संबंध काय?
आपल्याला एका मिनिटात ही गोष्ट लक्षात येईल.
काम होणं महत्वाचं आहे, काम होणं महत्वाचं आहे,
काम काम द्यायचं आपल्याच
त्यांचं पण म्हणणं
काम होणं
माणसाकडे द्यायचे आणि
आहे,
महत्वाचं आहे.
टक्के पण घ्यायचे, अशा
अहो काम होणं
यांचं यांचं पण
पद्धतीचं
महत्वाचं आहे,
मत आहे की काम
टक्के घेण्याचं काम इम्तियाज जलील खूप चांगल्या पद्धतीने करतात.
काम होणं महत्वाचं आहे, काम होणं. या मला सांगा, टक्केवारी टक्केवारी संबंध या ठिकाणी येत नाही.
या ठिकाणी अनेक कामं अशी झालेली आहेत की परस्पर परस्पर बिलं लाटलेली आहेत, कामं झालेली नाही आहेत.
या ठिकाणी ठेकेदार असतात ते कुठल्याही पक्षाचे असतातच, त्याचा काही संबंध नाही. या ठिकाणी या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की आमचे जे मत आमचे जे आमदार आहेत ते स्वतः स्वतः ते ठेकेदार आहेत.
कामं झालेली नसताना बिलं लाटली गेलेली आहेत औरंगाबादमध्ये.
एक आमच्या खासदार ठेकेदार तर नाही आहे ना.
आमदारांच्या संदर्भ आमदारांच्या संदर्भात यांनी स्वतंत्र आंदोलन करावं.
इम्तियाज जलील साहेबांना आत्तापर्यंत केलेले जेवढे बी कामं आहेत तेवढ्या पूर्ण कामांच्या बी अँड सीच्या मार्फत तक्रारी केलेल्या आहेत. आत्तापर्यंत त्यांच्या कमीत कमी
कारवाई करा उद्या ना, काय झाली असती कारवाई मग.
क्वालिटी कंट्रोलला त्यांच्या तक्रारी केलेल्या आहेत, त्याच्यावर त्यांच्या चौकशा चालू आहेत. बाबा बिल्डरच्या आत्तापर्यंत एकही काम त्यांनी कोणत्याही पद्धतीचं चांगलं काम, निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे.
खोट्या तक्रारी सर्व त्या
जलील साहेबांनी आतापर्यंत त्यांनी जी जी कामं सांगितलेली, बुद्धविहारी बांधली, मंदिरासाठी पैसे दिले, रस्ते बांधले, हे सगळे जे पैसे जे ही सगळी जी काम कामं आहेत ती आर्थिक बाबींशी संबंधित आहे. आणि जलील साहेबांनी फक्त आर्थिक बाबी त्यांच्या ज्या ज्यातून स्पष्ट होतील, त्यांना ज्याच्यातून दोन पैसे टक्केवारी मिळेल साहेबांना, तीच कामं खासदार साहेबांनी. खासदारांचा अर्थ असा होतो, खासदार हा आपल्या जिल्ह्याचा पालक असतो. जलील साहेबांनी खासदार खासदार झाल्यापासून जे पालकत्व आमच्या शहराचं त्यांनी स्वीकारायला पाहिजे होतं, ज्या पालकत्वाची भूमिका त्यांनी पार पाडायला पाहिजे होती, जलील साहेबांनी ती केलेली नाही.
जिल्ह्याचे सर्वात
साहेबांनी प्रश्न विचारले, यांनी सांगितलं जलील साहेब सर्वात जास्त प्रश्न विचारतात, तो प्रश्न सोडवतात का?
नाही नाही
प्रश्न विचारून फायदा नाहीये, त्या प्रश्न ते प्रश्न सोडायला महत्व आहे.
सोडवतात ना, अरे सोडवतात ना, सोडवतात
सोडा सोडायचं आहे का?
प्रश्न. मला मला एक सांगा, प्रश्न मांडणं महत्वाचं आहे की नाही?
जो कोणतेही प्रॉब्लेम असेल त्याबद्दल प्रश्न मांडणं महत्वाचं आहे, तो लोक विचारणं महत्वाचं आहे. बाकीचे खासदार का झोपा काढता का?
तो प्रश्न सुटणंही महत्वाचं आहे. फक्त फक्त प्रश्न विचारणं महत्वाचं नाही, त्या प्रश्न शेवटपर्यंत नेऊन त्या प्रश्न सुटला पाहिजे, हे महत्वाचं आहे.
त्यांचं म्हणणं आहे की प्रश्न सुटायच्या
रोजगाराच्या मुद्द्यावरती जलील साहेबांनी एकदा लोकसभेमध्ये प्रश्न विचारला होता, तर रोजगाराचा हा मुद्दा, सर्वांना शिक्षण, सर्वांना काम मिळालं पाहिजे आणि त्याच्यावर चोवीस जी निवडणूक आहे ती होणार आहे. राम मनोहर लोहिया एका ठिकाणी असं म्हणतात की जो लोग ये कहते हैं की राजनीति को रोजी रोटी की समस्या से दूर रखो, वो लोग या तो अज्ञानी है या बेईमान. राजनीति का सही अर्थ है लोगों को रोजी रोटी देना, उनका पेट भरना. जो राजनीति लोगों को रोजी रोटी नहीं दे सकती, उनका पेट नहीं भर सकती, वह राजनीति नीच, पापी और भ्रष्ट राजनीती है. आणि या भाजपाची राजनीती नीच, पापी आणि भ्रष्ट आहे असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि चोवीसची निवडणूक ही रोजगाराच्या मुद्द्यावरती होणार आहे, ही न्यायाच्या मुद्द्यावर, शिक्षणाच्या मुद्द्यावर होणार आहे. तुम्ही किती लोकांना रोजगार देता? दोन कोटी रोजगाराचा जुमला तुम्ही दिला आणि काहीच दिलं नाही. पंधरा लाखाचा जुमला तुम्ही दिला आणि काहीच दिलं नाही. या सरकारचा नुसतं त्या ठिकाणी जे आहे ते प्रचार चाललेला आहे, काम काहीच चाललेलं नाही. तर ही निवडणूक चोवीसची रोजगाराच्या मुद्द्यावर होणार आहे.
तुमचं काय शेवटच्या
माननीय माननीय खासदार महोदयांच्या बाबतीमध्ये जे आत्ता प्रश्न उपस्थित होत आहेत, मला एकच मुद्दा त्यांचा महत्त्वाचा वाटतोय, जसं सगळ्यांनी मांडला की खासदारांचं काम जे वेगवेगळ्या पद्धतीनं असतं, म्हणजे इथल्या खासदारांवर ॲट्रॉसिटी दाखल होणं हे किती गंभीर आहे. म्हणजे ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार सिटी चौक सिटी चौक सिटी चौक पोलीस स्टेशनमध्ये आंबेडकरी चळवळीचे नेते रमेश गायकवाड यांनी तक्रार तक्रार केल्यानंतर ती तक्रार मॅनेज कशी होते, म्हणजे नेमकं काय होतंय? म्हणजे खासदार साहेबांनी या ठिकाणी धार धार्मिक राजकारण, धार्मिक ध्रुवीकरण करण्यापेक्षा शहराच्या विकासावर लक्ष द्यावं एवढीच आमच्या त्यांच्याकडून मागणी होती, अपेक्षा होती की समाजाच्या मुद्द्यावर राजकारण न करा, धार्मिक मुद्द्यावर. एम I महापक्ष जातीवादी जो वाटत होता तर वंचित बहुजन आघाडीसोबत आम्ही म्हणजे जेव्हा सर्व आंबेडकरी नेत्यांनी मतदान केलं, पण त्यावेळेस आंबेडकरी समाजावर अन्याय काय होतो हा या ठिकाणी प्रश्न आहे.
पर्टिक्युलर एक समाज सोबत घेऊन पर्टिक्युलर एक समाज सोबत घेऊन खासदार काम करतात असा आमचा साफ आरोप आहे. फक्त एक पर्टिक्युलर एका
ते सगळे सगळे जे आहे ते विद्यार्थी, त्यांचं मन मत आहे की जे इम्तियाज जलील आहे त्यांनी काम केलेलं नाही, त्यांच्यावर काही आरोप पण लावले.
काय आता प्रत्येक जण या ठिकाणी स्वतःच्या पक्ष पक्षाचा अजेंडा या ठिकाणी चालवत आहे. आता त्यांना जवळ त्यांना आता लोक त्यांना लोक आगा ते लोक त्यांना आता मवा मवियामध्ये जात आहे, त्यांना घेत नाही सध्या कोणीतरी, पण ते मागे मागे त्यांच्या लागलेलं आहे. त्याच्यामुळे ते शेवटी कसं आहे आता त्यांना ते घेत नाही आहे, पण त्यांच्या बाजूने शेवटी मतदान कोणाला करणार आहे? मग
इम्तियाज जलील नेहमी नेहमी आव्हान आणतात की मी मुस्लिम म्हणून मला डावललं जातं, पण त्यांचे सगळे जे व्यवसाय आहेत ते शिवसेना आणि भाजपच्या लोकांच्या पार्टनरशिपमध्ये त्यांचे व्यवसाय आहेत.
पार्टनरशिप आहे का?
माझं म्हणणं आहे प्रूफ सहित बोला, उदाहरण प्रूफ सहित बोला, प्रूफ द्या, प्रूफ.
संदीपान भुमरे संदीपान भुमरेंसोबत त्यांचे दारूचे व्यवसाय आहेत, अतुल अतुल सावे सोबत त्यांचे हॉटेल.
परंतु ते दारूचे विक्रीचे खिलाफ पण आहे ना?
नाही, कुठे त्यांनी त्यांनी जेव्हा विरोध केला त्याच्यानंतर शहरामध्ये बटनची विक्री वाढली, त्याच्यानंतर शहरामध्ये गुटख्यांची विक्री वाढली, त्याच्यानंतर इनलिगल पद्धतीने सिगरेट दारू विक्रीची हे सगळं साफ खोटं आहे.
मोहीम काढली,
सगळ्या सगळ्या विक्रेत्यांना सोबत घेऊन त्यांच्याकडून कमिशन घेण्याचं काम इम्तियाज जलील यांनी केलं.
तुम्ही आज बाकी सगळ्या वस्त्यांमध्ये जाऊन बघा, त्या ठिकाणी नशा विक्री नशा विक्रीचे बटन जे असतात ते सगळं बंद झालेलं आहे, कमी झालेलं आहे.
जलीलचे व्यवसाय आहेत हे, इम्तियाज जलीलांचे व्यवसाय. आम्ही इम्तियाज जलीलला खिशातला पैसा घालून मतदान केलेलं आहे, मतदान केलेलं आहे आम्ही इम्तियाज जलीलला मतदान केलेलं आहे, आम्ही मतदार आहे त्यांचे, आम्ही मतदार आहे त्यांचे, आम्ही मतदार आहे त्यांचे.
शेवटचा प्रश्न हे हे आहे माझा की जेव्हा तुम्ही निवडणुकीमध्ये सहभाग होणार आणि मतदान करणार तर त्याविषयी काय तुमचे मुख्य मुद्दे काय राहील?
म्हणजे जो शहराचा आम्हाला जो आम्ही तेच म्हणतो ना, जो शहराचा आम्हाला सर्वांगीण विकास हवा आहे, म्हणजे जसं म्हणतोय आपण रस्ते पाणी वगैरे हे आपल्याला जे छोटे छोटे मुद्दे वाटत आहेत, हा मुद्दे आता गौण झाले. नगरसेवक याच्यासाठीच निवडून येतो की तो आपल्या वार्डाचा विकास करेल वगैरे वगैरे, जे असेल ते म्हणजे सर्व प्रश्न सोडवेल. पण या ठिकाणी औद्योगिक वसाहती आहेत, या ठिकाणी घाटी प्रशासनामध्ये जे काही मोठे मोठे जे आहेत समस्या उद्भवत आहेत, डायलिसिस सारखा हे असेल, आपल्याकडे नुसते म्हणजे वास्तू उभे आहेत पण त्याच्यामध्ये लोक कामाला नाहीत, त्याच्यासाठी नेमकं काय करणार? म्हणजे खासदार महोदयांनी पीटलाईन संदर्भात जर मुद्दा उचलला असता, आता काल परवा त्यांनी जे आंदोलन केलं की बाबा त्यांचं नाव आलं नाही वगैरे वगैरे, पण पण पीट लाईन संदर्भात जर त्यांनी काम केलं असतं तर आम्हाला चांगलं वाटलं असतं. औरंगाबाद औरंगाबादला जर म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी जर जोडणारा औरंगाबाद झाला असतं, एक उद्योगनगरीचा औरंगाबाद झाला असतं तर आम्हाला एक छान वाटलं असतं.
हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीचे विद्यार्थी आणि आणि त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्हाला फक्त डेव्हलपमेंट पाहिजे. कॅमेरामॅन मोहम्मद समीसह इसरार चिश्ती, छत्रपती संभाजीनगर, Mumbai Tak.